नमस्कार मित्रांनो, बघा गावाकडचं वातावरण कसं एकदम भारी दिसतंय, झकास, सिटीपेक्षा भारी. हे बघा, हे काही झाड आहे, तुम्हाला नक्कीच माहीत असेल हे झाड काय असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा मला, की कमेंट करून सांगा कशाचं झाड आहे, त्याला काय लागलं आहे काय नाही. एक नवीन एक छोटंसं झाड एक लावलं, हे झाड कशाचं आहे मला नक्कीच कमेंट करून सांगा की हे झाड कशाचं आहे.
तुम्हाला कशा झाड सांगा.
कारण हे फक्त खेडेगावातच दिसतंय, दुसरीकडे सिटीमध्ये वगैरे काय नाही दिसत असले झाडं. खेडेगावाची संस्कृतीचं हे झाडं जपणे, सिटीमधले तोडातोडी झाडं करतात.
नंतर कमेंट करून सांगा. झाड आहे आपल्या.
एक नंबर दिसायला झाड आहे.
नंबर एक झाड दिसायला फुल.
कमेंट करून सांगा की हे झाड कशाचं आहे मला तुम्ही,
प्रत्येकाच्या घरी लावलेलं असते झाड हे.
किती भारी दिसतंय. हे बघा आमच्या गावाकडचं वातावरण दिसतंय एकदम झकास, नो प्रदूषण. सिटीमध्ये सगळं प्रदूषणच आहे, पण खेडेगावात एकदम फ्रेश वातावरण. हे आमच्या गावचं मंदिर दिसतंय इथून. कसं आहे गाव नक्कीच कमेंट करून सांगा.